शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दिनांक सत्तावीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शिक्षकासाठी सात दिवसांचे निवासी प्राथमिक व प्रगत प्रशिक्षण शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स राज्य मुख्यालय मुंबई व सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक व माध्यमिक तसेच सोलापूर भारत स्काउट्स आणि गाईड्स शहर जिल्हा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सत्तावीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शिक्षकासाठी सात दिवसांचे निवासी प्राथमिक व प्रगत प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. बाळे, तालुका उत्तर सोलापूर येथील जरा चंडक प्रशाला येथे सात दिवसांचे हे निवासी प्रशिक्षण शिबिर होणार आहे. जिल्ह्यातील स्काउट गाईड या विषयाचे नव्याने युनिट नोंदणी केलेल्या अप्रशिक्षित शिक्षक शिक्षिका यांच्यासाठी प्राथमिक प्रशिक्षण शिबिराचे आयोजन व प्राथमिक प्रशिक्षण पूर्ण केलेल्या आश्रमशाळा, इंग्लिश मीडियम स्कूल, जिल्हा परिषद शाळा, खाजगी प्राथमिक व माध्यमिक विभागातील शिक्षक शिक्षिकासाठी cub master, scout master, flock leader व गाईड कॅप्टन यांच्यासाठी प्रगत ॲडव्हान्स प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा चिटणीस तथा माध्यमिक उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले, जिल्हा संघटक स्काउट श्रीधर मोरे, जिल्हा संघटक गाईड अनुसया शिरसाट यांनी जिल्ह्यातील स्काउट गाईड शिक्षकांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. आपल्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना राज्य पुरस्कार, राज्यपाल पुरस्कार, राष्ट्रपती प्रमाणपत्र पुरस्कार, पंतप्रधान ढाल स्पर्धा चतुर्थ चरण राज्य पुरस्कार व हिरक पंख राज्य पुरस्कार, राष्ट्रीय सुवर्णबाण पुरस्कार नवी दिल्ली यासाठी शिक्षक शिक्षकांचे प्रगत प्रशिक्षण होणे आवश्यक आहे. आपल्या शाळेतील स्काउट गाईड विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी व शाळेच्या नावलौकिकासाठी सदर प्रशिक्षणात मार्गदर्शन केले जाणार आहे. या प्रशिक्षण शिबिरात जिल्हा मुख्य आयुक्त तथा प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, जिल्हा आयुक्त तथा माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, सोलापूर जिल्हा प्रशिक्षण आयुक्त स्काउट तथा कॅम्प डायरेक्टर शंकरराव यादव यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शासनाने शालेय गणवेशासोबत स्काउट गाईडचा गणवेशही मोफत दिलेला असून त्यांची युनिट नोंदणी जिल्हा संस्थेकडे झालेली आहे. स्काउट गाईडच्या तासिकेला कोणते उपक्रम व अभ्यासक्रम घ्यावा याविषयी सखोल मार्गदर्शन या प्रशिक्षण शिबिरातून होणार आहे. तसेच या अगोदर ज्यांनी प्राथमिक प्रशिक्षण शिबिर पूर्ण केले आहे त्या स्काउटर गायडर यांच्यासाठी प्रगत प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. प्रगत प्रशिक्षण राज्यस्तरावरून दिले जाते.
तथापि जिल्हा मुख्य आयुक्तांच्या मागणीनुसार सोलापूर येथे दुसरी संधी मिळाली आहे. प्रशिक्षण देण्यासाठी राज्यस्तरावरून मार्गदर्शक लाभणार आहेत. तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.